सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचे स्वागत एकीकडे सुरू असताना चोरट्यांनी नगर शहर आणि परिसरात दोन मोठ्या घरफोड्या करत सोन्या चांदीचे दागिने आणि रोकडसह लाखोंचा ऐवज लंपास केला आहे. आरणगाव येथे इंडियन ओव्हरसीज बँकेच्या समोर असलेले श्रीनाथ इलेक्ट्रिकल्स हे चोरट्यांनी सोमवारी एक जानेवारी रात्री बारा ते मंगळवारी दोन जानेवारीच्या पहाटे तीन या कालावधीत फोडले. चोरट्यांनी दुकानाच्या मागील बाजूचा पत्रा कापून आत प्रवेश केला आणि दुकानातील कॉपरची वायर, स्क्रॅप मटेरियल आणि गल्ल्यातील रोकड असा एक लाख नव्वद हजार नऊशे ऐंशी रुपयांचा ऐवज चोरून नेला. मालक सुभाष गुलाब फसले, राहणार आरडगाव, तालुका नगर यांनी याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यांनी याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे एकसष्ट, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास करणारे पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण यांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यासाठी ताब्यात घेतले असून यात संशयित चोरट्यांच्या हालचाली कैद झाल्या आहेत. संशयित आरोपींचा शोध पोलीस पथकाकडून घेतला जात आहे. दरम्यान घरफोडीची दुसरी घटना केडगाव उपनगरात असलेल्या मोतीनगर येथील साई गॅलेक्सी अपार्टमेंट येथे सोमवारी एक जानेवारीला दुपारी साडेबारा ते मंगळवारी दोन जानेवारीच्या दुपारी बारा वाजेच्या दरम्यान घडली. या ठिकाणी घराला कुलूप लावून कुटुंबासह बाहेरगावी गेलेल्या माजी सैनिकाच्या घरात घरफोडी झाली. याबाबत सारिका बाळू पाचरे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या फ्लॅटच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि एक लॅपटॉप असा एक लाख बहात्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान नगर शहर आणि उपनगर परिसरात सध्या चोऱ्या घरफोड्यांचं सत्र सुरू असून रात्रीच्या वेळेस नव्हेच तर दिवसाढवळ्या घरफोड्या, रस्ता लूट, मंगळसूत्र चोऱ्या असे गुन्हे घडत आहेत. वाढत्या चोऱ्या, घरफोड्या, लूटमारी रोखण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरत असल्याने गुन्हेगार मोकाट फिरत आहेत आणि वारंवार गुन्हे करत आहेत. त्यामुळे शहरात पोलीस यंत्रणांचा गुन्हेगारांवरील वचक संपला की काय असे म्हणण्याची वेळ आली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. गेल्या काही दिवसात शहरातील पोलीस ठाण्यांमध्ये चोरी, घरफोडी, मोटरसायकल, मोबाईलच्या चोरा याबाबतच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. त्यामुळे आता पोलिसांसमोर चोरट्यांपासून बचाव करण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.